साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता: super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज. अत्यंत निष्ठावंत शिवसैनिक अशी गडहिंग्लज शहरात ज्यांची ख्याती आहे असे शिवसैनिक आणि माजी शिवसेना शहर प्रमुख सागरदादा कुराडे यांची आज घर वापसी झालेली आहे. काही दिवसापूर्वी त्यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता आणि आज आमदार सुनील प्रभू यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांनी पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेला. पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये एंट्री झालेली आहे, काय कारण त्याचं?
जय महाराष्ट्र. मी अ, गेलेलो घरी घरात काही कारण आणि परत घरी झालेलो आहे, कारण की माझे सगळे सहकारी, सर्व पदाधिकारी इथं ह्या ठिकाणी आहेत. माझी एक अपेक्षा होती, सत्तेमध्ये काहीतरी लोकांची कामं होतील, काय होतील, तर अपेक्षित संघटनेचं काम त्या ठिकाणी होत नाही आहे. त्यामुळं एक सामान्य सैनिक म्हणून कोणाला आम्ही न्याय देऊ शकत नाही. त्यामुळं संघर्ष आणि हे कायम आमच्या वाट्याला येते. सासूसाठी वाटणे घेतली आणि वाटणीला सासू झाली. ज्या पक्षाच्या विरोधात आयुष्यभर आम्ही आमदारांच्या विरोधात काम केलं आणि त्यांच्यावरच काम करायचं आणि त्या ठिकाणी आम्ही सत्तेत आ- आ- आहे की नाही हे आम्हाला शंका होती, पण आमची एक सुद्धा कामं केली जाते. त्यामुळे आम्ही परत उद्धव ठाकरे साहेबांच्या विश्वास ठेवून ह्या से- ह्या पक्षाला परत आलेलो आहे.
सागरदादा कुराडे यांच्या घर वापसीनंतर अजून कोणकोणत्या शिवसैनिकांची घर वापसी होते हे आता पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.